नमस्कार, मी prashant kadam. या यूट्यूब चॅनल लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष हे मुंबईतल्या वरळीकडे लागलेलं होतं, कारण इथं दोन ठाकरे बंधू एकत्रित येणार होते आणि काय नेमकी घोषणा होतीये, काय नेमकं ते सांगतायत, खरोखर एकत्रित येत आहेत की नाहीत, यावरनं महाराष्ट्राचं राजकारण पण बरंच बदलणार आहे. आणि म्हणून आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा होती, ती म्हणजे ठाकरेंच्या या एकत्रित येण्याची. आणि आज जवळपास वीस वर्षानंतर हे दोन ठाकरे बंधू एकत्रित येताना दिसले. आणि म्हणजे दोन हजार सहाच्या आसपास जेव्हा कणकवलीची पोटनिवडणूक झालेली होती, नारायण राणेंनी शिवसेना सोडल्यानंतर, तेव्हा या दोघांनी जाहीर सभा एकत्रित घेतलेली होती. त्याच्यानंतर एका मंचावरती त्यांचा हा पहिला कार्यक्रम होता. आणि काय दिसलं तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांनी दोन्ही भाषणांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं सांगितलं की आम्ही एकत्रित येतोय. पण उद्धव ठाकरेंच्या एकत्रित येण्याच्या घोषणेमध्ये थेटपणे सांगितलेलं होतं की आम्ही एकत्रित आलोय एकत्रित राहण्यासाठी. म्हणजे एक प्रकारे एकत्रित राहण्यासाठीची त्यांची उत्सुकता जी आहे ती कदाचित राज ठाकरेंच्यापेक्षा थोडी अधिक दिसली. राज ठाकरे या संपूर्ण भाषणामध्ये जो मराठीचा मुद्दा होता, जो या कार्यक्रमाचा अजेंडा होता, त्याच्यापुरतंच त्यांनी भाषण सीमित ठेवलं. पण उद्धव ठाकरेंचं भाषण जे आहे ते थोडंसं वेगवेगळ्या मुद्द्यांना स्पर्श करणारं होतं. आता साहजिक आहे की इतक्या दिवसानंतर, इतक्या वर्षानंतर हे दोन ठाकरे बंधू एकत्रित आले, आत्ताच का आले, अचानक असं काय घडलं? म्हणजे आज जेव्हा वरळीतली ती दृश्य मी बघत होतो, दोन ठाकरे बंधू एकत्रित आलेले आहेत, तेव्हा विचार करत होतो की अवघ्या पाच सहा महिन्यांपूर्वी जेव्हा विधानसभेची निवडणूक होत होती तेव्हा राज ठाकरे हे जाहीरपणे सांगत होते की देवेंद्र फडणवीस हे पुढचे मुख्यमंत्री होणार आहेत. त्याच्या आधी ते पंतप्रधान मोदींच्या व्यासपीठावरती गेलेले होते आणि महायुतीला बिनशर्त पाठिंबा मोदींच्या पंतप्रधान पदासाठी त्यांनी जाहीर केलेला होता. त्यामुळं विचार करा की असं पाच सहा महिन्यामध्ये नेमकं काय घडलं. म्हणजे त्यावेळी ज्यावेळी विधानसभेचा निकाल लागलेला होता, आपल्या कोणाच्याही कल्पनेमध्ये हे नव्हतं की पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये असं काही राजकारण बदलणार आहे की दोन ठाकरे बंधू एकत्रित येतील. महायुतीचं सरकार असताना जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा सुद्धा राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे सातत्यानं भेटत होते, राज ठाकरे फडणवीस हे सुद्धा भेटत होते. अगदी काही दिवसांपूर्वी जवळपास चौदा जूनच्या आसपास त्यांची पुन्हा एकदा एक गुप्त भेट बांद्रामध्ये पण झालेली होती. त्यामुळं एकीकडे महायुतीच्या सगळ्या नेत्यांच्या सोबत राज ठाकरेंची केमिस्ट्री चांगली आहे, भाजपसोबत त्यांची एक प्रकारे केमिस्ट्री चांगली आहे, असं चित्र पाच सहा महिन्यांपूर्वी विधानसभेच्या आधी दिसत असताना अचानक असं काय घडलं की पाच सहा महिन्यामध्ये राजकारण इतक्या वेगानं बदललं आणि आता हे दोन ठाकरे बंधू एकीची भाषा करू लागलेले आहेत. हे कशामुळं घडलं माहिती आहे तुम्हाला? हे घडलं विधानसभेच्या त्या निकालामुळं, ज्या निकालामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदरामध्ये एकही जागा आली नाही. इतकंच काय, अमित ठाकरे, राज ठाकरेंचे पुत्र, हे सुद्धा माहीम विधानसभा मतदारसंघातून पराभूत झाले आणि जिथं आपला मुलगा सुद्धा निवडून येऊ शकत नाहीये, आपला आधी किमान विधानसभेत एक आमदार होता, आता ते पण आपल्या पदरामध्ये येत नाहीये आणि त्यामुळं केवळ या युती आणि आघाड्यांच्या राजकारणामध्ये केवळ आपला वापर होतोय का, ही गोष्ट कदाचित राज ठाकरेंना पण तितकीच प्रकर्षानं जाणवली असावी. नाहीतर तुम्ही एक कल्पना करा की जर विधानसभेच्या निकालामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला किमान एक पाच सहा जागा जरी मिळाल्या असत्या तरी आज ते सरकारमध्ये असते किंवा महायुती सरकारनं त्यांचा किमान स वेगळ्या वेगळ्या दृष्टीने त्यांचा सन्मान जो आहे तो सरकारमध्ये ठेवला असता. पण एवढं सगळं करून सुद्धा आपल्याला एकही आमदार म्हणजे निवडून आणता आला नाही आणि दुसरीकडं आपल्या मुलाचा सुद्धा पराभव होतोय. साहजिक त्यांनी हा विचार केला असेल की या सगळ्यातून मग आपल्याला मिळालं काय, आणि म्हणूनच कदाचित पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये मग वेगानं सगळी समीकरणं बदलली आणि मग आज हे दोन ठाकरे बंधू एकत्रित येत आहेत. उद्धव ठाकरेंनी तर भरपूर गोष्टी पणाला लावलेल्या आहेत. दोन हजार एकोणीसपासून त्यांनी भाजपला थेट अंगावरती घ्यायला सुरुवात केली. दोन हजार चौदा ते एकोणीस दोघांचं एकत्रित सरकार होतं, पण त्या सरकारमध्ये शिवसेनेला जी वागणूक मिळत होती त्याच्यामुळे ते आधीपासूनच नाराज होते आणि जवळपास पन्नास टक्के विरोधकाच्या भूमिकेत ते तेव्हापासूनच गेलेले होते. पण भाजपला इतक्या थेटपणे त्यांनी अंगावर घेतल्यानंतर त्यांना साहेबांना नाही जमली, ती फडणवीसांना जमली आणि त्यांनी ती करून दाखवलेली आहे. म्हणजे राज ठाकरेंच्या या संपूर्ण भाषणामध्ये त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली की आजचा जो जो काही आहे, जो काही जल्लोष आहे तो मराठीच्या मुद्द्यावरती आहे, तिथं कुठलाही झेंडा नाही आहे, दुसरा कुठलाही राजकीय अजेंडा नाही आहे. ही गोष्ट पण त्यांनी आजच्या भाषणामध्ये अधोरेखित केली. म्हणजे बोलताना ते असं म्हणाले देखील की आज जेव्हा आम्ही एकत्रित आलोय त्याच्यानंतर बरेचसे अर्थ जे आहेत ते काढले जातील, बॉडी लँग्वेज कोणाची कशी आहे वगैरे वगैरे, पण त्याच्यातनं एक गोष्ट लक्षात घ्या, पुन्हा सांगतोय, कुठलाही झेंडा नाही, मराठीचा अजेंडा आहे, ही गोष्ट त्यांनी सांगितली. आणि त्यांचं जर संपूर्ण भाषण तुम्ही बघितलं तर ते पूर्णपणे केवळ मराठीच्याच मुद्द्यावरती होतं. म्हणजे सुरुवातीला त्यांनी जे आरोप होत होते भाजपकडनं की ठाकरेंची मुलं कॉन्व्हेंटमध्ये शिकलेली आहेत, त्याला काउंटर करण्यासाठी अगदी यादी वाचून दाखवली, ज्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस कसे इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकलेले आहेत, त्यांचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी हे तर ख्रिश्चनांच्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकलेले आहेत, याची यादी वाचून दाखवली, साऊथमधल्या लोकांची यादी वाचून दाखवली. दुसरीकडे त्यांनी ही गोष्ट खूप अभ्यासूपणे सांगितली की इतकी वर्ष मराठ्यांनी देशाच्या अनेक प्रांतांवरती राज्य केलं. म्हणजे आपण जे म्हणत होतो ना की अटकपासून ते कटकपर्यंत राज्य आहे मराठ्यांचं, पण हे राज्य करताना मराठ्यांनी आपली भाषा कधी त्या त्या प्रांतावरती लादलेली नाही आहे. आणि हिंदी ही अशी भाषा आहे की ज्या राज्यांचा विकास अजून पूर्णपणे झालेला नाही आहे, त्यामुळं अविकसित पुरेशा प्रगतीवर पथावरती नसलेल्या राज्यांची भाषा आम्ही का शिकायची, हा त्यांचा सवाल होता आणि त्याच दृष्टीनं ते बोलले. आता दोघांच्या भाषणामधली अजून एक गंमत जी आहे ती लक्षात घेण्यासारखी आहे की दोघांनीही फडणवीसांचा उल्लेख आपल्या भाषणामध्ये केला एकत्रित येण्याबद्दल, पण भाषेतला फरक बघा. राज ठाकरे असं म्हणाले की जी गोष्ट बाळासाहेबांना पण नाही जमली ती फडणवीसांनी करून दाखवली, त्यांच्यामुळे आम्ही एकत्रित आलो. म्हणजे एक प्रकारे थोडासा आदराचा उल्लेख होता. उद्धव ठाकरेंच्या बोलण्यामध्ये मात्र अनाजी पंतामुळे अंतरपाट आमच्यातला दूर झालेला आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख अनाजी पंत असा उद्धव ठाकरेंनी केला. एक प्रकारे जी कटुता आहे देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल ती उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये, त्यांच्या बोलण्यामध्ये, त्यांच्या वाक्यामध्ये अधिक दिसतीये, तितकी ती काही राज ठाकरेंच्या भाषणामध्ये जाणवत नाही त्या शब्दामध्ये. आणि एकत्रित येण्याबद्दल थेटपणे आम्ही एकत्रित आलोय एकत्रित राहण्यासाठी असं जे उद्धव ठाकरेंनी जाहीरपणे सांगितलं तितक्या सहजपणे राज ठाकरेंनी सांगितलेलं नाहीये. राज ठाकरे एवढंच म्हणाले की आम्ही म्हणजे आमच्याकडं जी तुमच्याकडे जी सत्ता आहे, देवे भाजप आणि सगळ्या लोकांना ते सांगत होते की तुमच्याकडे जी सत्ता आहे ती विधान भवनातली असेल, आमच्याकडं सत्ता रस्त्यावरची आहे.
म्हणजे हा फरक जो आहे तो लक्षात घेण्यासारखा आहे. आणि भाषणानंतर सुद्धा बघा, जेव्हा ह्या दोघांची भाषणं संपली, तुम्ही भाजपच्या लोकांच्या प्रतिक्रिया बघा, तुम्ही एकनाथ शिंदे गटाच्या प्रतिक्रिया बघा, दोघेही टीका करतायत उद्धव ठाकरेंच्या वरती. राज ठाकरेंचा अजूनही ते उल्लेख उल्लेख करत नाहीयेत. म्हणजे मी मगाशी आशिष शेलारांची प्रतिक्रिया बघितली, ते प्रतिक्रियेमध्ये काय बघ म्हणतात बघा, महापालिका निवडणूक जवळ आल्यामुळे भाजपला घाबरलेल्या उबाठा सेनेला आता भाऊबंदकी आठवली. ज्या भावाला घराबाहेर काढले त्याची जाहीर मनधरणी करण्यासाठी आजचा वरळीचा कौटुंबिक स्नेहमिलनाचा कार्यक्रम होता. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या वरती हा आरोप भाजप करते, ते आपल्या भावाची मनधरणी करतायत एकीसाठी असं म्हणत, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या वरती टीका, पण राज ठाकरेंच्याबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर जो आहे तो भाजपच्या प्रतिक्रियेमध्ये दिसतोय. बावनकुळेंच्या पण प्रतिक्रियेमध्ये तेच दिसतंय. बावनकुळे असं म्हणतायत की मराठीच्या गोंडस नावाखाली आज उद्धव ठाकरे यांनी वरळीत सत्ता गेल्याचं शोकगीत गायलं, पण मुख्यमंत्री असताना दोन हजार बावीसमध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीचा अहवाल का स्वीकारला याचं उत्तर त्यांनी दिलंच नाही वगैरे वगैरे. म्हणजे खरं तर ही एकी जी आहे ती दोन भावांची आहे, दोन भाऊ एकत्र येत आहेत, पण त्याच्यामध्ये सुद्धा आज टीका करताना केवळ उद्धव ठाकरेंच्या बद्दल टीका भाजपवाले करतायत, राज ठाकरेंच्या बद्दल चकार शब्द काढत नाहीयेत. ही गोष्ट दुर्लक्षित करण्यासारखी नाहीये. आणि जेव्हा या दोन भाषणांचा आपण पूर्णपणे आढावा घेतोय तेव्हा मुळात या सगळ्या एकीची सुरुवात कुठून झालेली होती तर ती अर्थातच राज ठाकरेंच्या विधानानं झालेली होती. महेश मांजरेकरांच्या पॉडकास्टमध्ये एकोणीस एप्रिलला राज ठाकरेंनी एक विधान केलं आणि त्याच्यानंतर हा घटनाक्रम सुरू झालेला होता. म्हणजे आज जेव्हा आपण असं म्हणतोय की उद्धव ठाकरेंची एकीबद्दलची उत्सुकता जास्त आहे, त्यांना जाहीरपणे ती गोष्ट बोलून दाखवावीशी वाटते जितकी राज ठाकरेंना वाटत नाहीये, पण सुरुवात तर राज ठाकरेंच्या विधानापासून झालेली होती. पॉडकास्टमध्ये ते जेव्हा असं बोलले की आमच्या दोघांमधल्या भांडणापेक्षा महाराष्ट्राचं हित जे आहे ते जास्त मोठं आहे आणि महाराष्ट्राच्या हितापुढं कुठलीही गोष्ट मोठी नाही आहे, आणि त्याच्यानंतर हा सगळा सिलसिला सुरू झालेला होता. आता आज जेव्हा आपण वरळीतल्या या सगळ्या मेळाव्याचं व वर्णन करतोय तेव्हा एक गोष्ट खूप ठळकपणे दिसली, या संपूर्ण मेळाव्यातलं इव्हेंट मॅनेजमेंट. म्हणजे दोन ठाकरे बंधू जेव्हा एकत्रित येत आहेत तेव्हा त्यांच्या एकत्रित येण्याचा तो क्षण कसा असावा याच्यावरती बहुधा नेपथ्य रचनेसाठी भरपूर मेहनत जी आहे ती करण्यात आलेली होती. कारण वरळीतल्या त्या सभागृहामध्ये अचानकपणे लाईट घालवल्या जातात, अंधार होतो आणि त्याच्यानंतर या दोन भावांची एकत्रितपणे एंट्री होते, दोघांनी एकमेकांना मिठी पण मारली. तर हे जे काही नेपथ्य आहे या संपूर्ण गर्दीमध्ये, म्हणजे अशा पद्धतीची जी एंट्री असते पूर्णपणे फोकस त्या दोन व्यक्तींवरती राहा राहावा याचा विचार सिनेमॅटिक किंवा थिएट्रिकल पॅरामीटरमध्ये खूप केला जातो. तशाच पद्धतीचा विचार जो आहे तो कदाचित आजच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा केला गेला. जेव्हा ते दोघं एकत्रित आले तेव्हा ठाकरे चित्रपटातलं ते ठाकरे हे जे गाणं आहे ते सुद्धा बॅकग्राऊंडला वाजत होतं. म्हणजे आज ती पण उत्सुकता होती की जेव्हा हे दोघे एकत्रित येतील तेव्हा कशा पद्धतीनं ती सगळी एंट्री असेल. राज ठाकरेंनी आपल्या भाषणाची सुरुवात सन्माननीय उद्धव ठाकरे आणि मग जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बंधू भाग बंधू भगिनींनो अशा पद्धतीने केली. खरं तर या दोनही ठाकरेंना सातत्यानं गर्दीला संबोधित करण्याची सवय आहे, व्यासपीठाला संबोधित करण्याची सवय त्यांना नाही आहे आणि म्हणून व्यासपीठावरती कुणीतरी बसलेलं आहे आणि त्याचा उल्लेख करणं ही थोडीशी एक एरवी न दिसणारी गोष्ट जी आहे ती त्यांना आज करावी लागली. आणि त्या दृष्टीनं सुद्धा म्हणजे दोघेच व्यासपीठावरती होते. कालपासून खूप चर्चा होती की कोण कोण भाषणं करतील, कुणाकुणाला ती संधी असेल, पण दोघेच व्यासपीठावरती राहिले, दोघांनीच भाषणं केली. या मेळाव्यातली राजकीयदृष्ट्या अजून एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की या मेळाव्यामध्ये काँग्रेसचा कुठलाही प्रमुख नेता उपस्थित नव्हता. भालचंद्र मुणगेकर हे उपस्थित होते, पण ते तसे रूढार्थानं काँग्रेसचे नेते म्हणावेत अशा पद्धतीनं त्यांना काही आत्ता या क्षणामध्ये गृहीत धरता येणार नाही. राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे शरद पवार गटाच्या उपस्थित होत्या, जितेंद्र आव्हाड होते, शेकापचे जयंत पाटील होते, महादेव जानकर होते, कम्युनिस्ट मंडळी काही होती, अजित नवले होते, प्रकाश रेड्डी होते, मराठी अभ्यास केंद्राचे दीपक पवार पण होते. पण या संपूर्ण भाषणाच्या दरम्यान काँग्रेसचा एकही नेता उपस्थित नव्हता. याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल की उद्या जर दोन्ही ठाकरे बंधू मुंबई महानगरपालिकेसाठी एकत्रित आले तर त्याच्यामध्ये काँग्रेस स्वतःला दूर ठेवणंच पसंत करेल. कारण त्याचं एक कारण आहे, परप्रांतीयांच्याबद्दल राज ठाकरेंची जी भूमिका आहे ती उद्धव ठाकरेंच्यापेक्षा गेल्या काही वर्षामध्ये जास्त आक्रमक राहिलेली आहे आणि अशा वेळी काँग्रेस जर पुन्हा या दोन बंधूंच्या सोबत दिसायला लागली तर त्यांचा जो उरलेला परप्रांतीय मतदार आहे, अमराठी मतदार आहे, तो सुद्धा ते गमावून बसतील आणि हा सगळा एकगठ्ठा मतदार जो आहे तो एक प्रकारे भाजपला आंदण दिल्यासारखं होईल आणि ती चूक करण्यापेक्षा किमान मग आपण वेगळं लढून अंडरस्टँडिंगमध्ये काही जागा मुंबईतल्या लढवाव्यात, हा विचार जो आहे तो शहाणपणाचा या दोन नेत्यांसाठी, दोन पक्षांसाठी असू शकतो आणि म्हणून कदाचित ही रचना जी आहे ती करण्यात आलेली असावी. त्यामुळं या संपूर्ण भाषणामध्ये दो दोघांच्याही सुरुवातीला राज ठाकरेंनी भाषण केलं आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंनी भाषण केलं. दोघांच्याही भाषणामध्ये जो उल्लेख झाला, एकतर पहिली गोष्ट म्हणजे फडणवीसांचा जो उल्लेख झाला तो दोघांच्या भाषणामध्ये होता, पण वेगळ्या पद्धतीनं होता. राज ठाकरेंच्या भाषणामध्ये त्याच्याबद्दल एक उपहास होता की आम्हाला एकत्रित आणण्याचं काम फडणवीसांनी केलं, जे बाळासाहेबांना सुद्धा जमलं नाही वगैरे वगैरे. पण उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये तो उल्लेख अत्यंत कटुतेनं आणि थेटपणे आलेला होता. ही एक पहिली गोष्ट. आणि फडणवीसांच्या आणि भाजपच्या सुद्धा आत्ता ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे टार्गेट असणं आणि राज ठाकरेंच्याबद्दल मात्र अजूनही त्यांचा सॉफ्ट कॉर्नर कायम दिसतो आहे. त्याच्यातनं नेमकं अजून काय चाललेलं आहे पडद्यामागं याच्याबद्दल पण चर्चा क सुरू होतील कदाचित. सोबत आज उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये एक गोष्ट दिसली की त्यांनी काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जो जय गुजरात असा उल्लेख, जयघोष पुण्यातल्या भाषणामध्ये केलेला होता, ज्या भाषणामध्ये अमित शहा उपस्थित होते, त्याच्याबद्दल त्यांनी टीका केली. राज ठाकरेंच्या भाषणामध्ये त्यांनी याच्याबद्दल बोलणं टाळलेलं होतं, पण उद्धव ठाकरेंनी याच्यावरनं अत्यंत सडकून टीका एकनाथ शिंदेंच्यावरती केली. सोबतच या संपूर्ण भाषणामध्ये, दोघांच्याही भाषणामध्ये हे दिसत होतं की आज आपण एकत्रित आलेलो आहोत, तो एक पहिला टप्पा आहे. कदाचित आपण एकत्रित येऊ नये याच्यासाठी काड्या घालण्याचे अनेक उद्योग होतील, हे सुद्धा उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं. म्हणजे त्या दोघांनाही माहिती आहे की अजून महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी अजून इतका काळ आहे आणि त्याच्या आधी या सगळ्या गोष्टींच्यामध्ये आडकाठी आणण्याचा प्रत्येक प्रयत्न जो आहे तो होऊ शकतो आणि त्या दृष्टीने एक सावधानता जी आहे ती या दोघांच्या भाषणामध्ये आपल्याला दिसली. ठाकरे कुटुंबाची पुढची पिढी जी आहे त्याच्यासाठी सुद्धा कदाचित हे सगळं होतंय का? म्हणजे आज जेव्हा हे दोघे भाऊ एकत्रित येत आहेत तेव्हा ही गोष्ट इतक्या वर्षानंतर आज का होतीये हा जेव्हा आपण विचार करतोय तेव्हा त्याच्यातलं एक कारण हे पण आहे, उद्धव ठाकरेंचं वय आता जवळपास चौसष्टच्या आसपास आहे, राज ठाकरेंचं वय सत्तावन्न अठ्ठावन्न आहे आणि आता जे राजकारण करायचं आहे ते पुढच्या त्यांच्या पिढीला करायचं आहे. एकीकडे अमित ठाकरेंचा माहीम विधानसभा मतदारसंघामध्ये पराभव, पहिलीच विधानसभा निवडणूक ते लढत होते. आदित्य ठाकरे आमदार जरी झालेले असले तरी पक्ष चालवण्यासाठी त्यांनासुद्धा आता पुढची सगळी वाट जी आहे ती भाजपच्या या सगळ्या आव्हानामध्ये खडतरच आहे आणि त्या दृष्टीनं कदाचित आज राज आणि उद्धव यांचं एकत्रित येणं हे केवळ त्यांच्यासाठी नाही आहे तर कदाचित पुढच्या पिढीसाठी सुद्धा आहे का, हा सुद्धा विचार या निमित्तानं दिसतोय. कारण आज कार्यक्रम झाल्यानंतर अमित आणि आदित्य ठाकरे हे दोघे सुद्धा एकत्रित आले आणि त्या दोघांनी सुद्धा एकत्रितपणे अभिवादन जे आहे ते या संपूर्ण गर्दीला केलं. ज्यावेळी एकत्रित आलोय एकत्रित राहण्यासाठी ही घोषणा उद्धव ठाकरेंनी केली तेव्हा त्याला मिळणारा जो प्रचंड प्रतिसाद होता त्या संपूर्ण सेंटरमध्ये ज्या पद्धतीनं जयघोष झाला तो बघितल्यानंतर महाराष्ट्राच्या मनामध्ये नेमकं काय आहे, मराठी मनाच्या मनामध्ये नेमकं काय आहे याचा अंदाज कदाचित या ठाकरे बंधूंना आला असेल आणि त्यामुळंच आता हे एकत्रित येणं बी एम सी निवडणुकीपर्यंत कशा पद्धतीनं पुढं जातंय, कारण आज हे एकत्रित दिसलेले आहेत. एकत्रित यायचं असेल तर त्यांना युतीच्या दृष्टीनं काही वाटाघाटी कराव्या लागतील, बोलणी चर्चा करावी लागेल आणि त्याच्यानंतर हे एकत्रित येणं जे आहे ते फायनल होणार आहे. त्यामुळं या एकत्रित येण्याचा सार हाच दिसतो आहे की सुरुवात तर झालेली आहे, पण शेवटापर्यंत पोहोचेपर्यंत नेमकं काय होतं आहे याच्यावरती सावधानतेनं नजर ठेवावी लागेल. आज भाषण झाल्यानंतर भा भाजपच्या टीकेचा सूर केवळ उद्धव ठाकरे यांच्या बाजूनं असणं, राज यांच्याबद्दल मात्र चकार शब्दही नसणं ही गोष्ट दुर्लक्षित करून चालणार नाही. पण शिवसेनेच्या एकूण वाटचालीमध्ये आणि या दोघांच्या एकत्रित येण्यामध्ये पाच जुलै ही तारीख जी आहे ती खूप महत्त्वाची ठरेल. एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट या दिवशी शिवसेनेची स्थापना झालेली होती. शिवसेनेच्या वाटचालीमध्ये हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तेवीस जानेवारी बाळासाहेबांचा जन्मदिवस हा महत्त्वाचा आहे. तशाच पद्धतीनं कदाचित पाच जुलै ही तारीखसुद्धा या ठाकरे कुटुंबाच्या आणि दोन पक्षांच्या एकत्रित वाटचालीमध्ये खूप महत्त्वाची ठरेल, कारण या दिवशी वरळीमध्ये हे दोन पक्ष एकत्रित आलेले आहेत. मुद्दा मराठीचा आहे, पण या मुद्द्यावरून पुन्हा संपूर्ण महाराष्ट्राला पुढं एकत्रितपणे एक पर्याय देण्याचं काम खरोखर हे दोन ठाकरे बंधू करतायत का याच्याबद्दल मात्र आपल्याला थोडीशी वाट बघावी लागेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया काय आहे आणि या दोघांची भाषणं बघितल्यानंतर तुम्हाला या दोन भाषणांमधली सर्वाधिक भावलेली कुठली गोष्ट होती कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. तुमच्या सगळ्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. तुर्तास आपण या लाईव्हमध्ये इथंच थांबूयात. चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.